लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या फेरीचे अपडेट हाती आलेले आहे. चांदवड विधानसभा मतदारसंघातून पहिल्या फेरी अंती भारतीय जनता पार्टीचे राहुल आहेर हे आघाडीवर आहेत, तर महाविकास आघाडीचे शिरीष कोतवाल हे पिछाडीवर आहे. पहिल्या फेरीत राहुल आहेर हे सात हजार मतांनी आघाडीवर आहे. शिरीष कोतवाल यांना सहाशे साठ मते पडलेली आहे, तर केदा आहेर हे दुसऱ्या क्रमांकावर असून केदा आहेर यांना तीन हजार पाचशे छत्तीस मते दुसऱ्या फेरी अंती पडलेली आहे. गणेश निंबाळकर पहिल्या फेरी अंती चारशे ब्याऐंशी मतांवर आहेत. दरम्यान पहिल्या फेरी अंती राहुल आहेर हे चांदवड मतदारसंघातून आघाडीवर असून दुसऱ्या स्थानावर केदा आहेर तर तिसऱ्या स्थानावर शिरीष कोतवाल आहेत. विकी गवळी, nashik news, Chandwad.